काल सायंकाळी मुंब्रा प्रभाग समितीचे नवनियुक्त सहाय्यक आयुक्त AMC आणि ट्रॅफिक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी संयुक्तपणे मुंब्र्यातील वाढत्या ट्रॅफिक समस्यांचा आढावा घेतला. स्थानिक आमदार, मुंब्र्यातील विविध पक्षांकडून तसेच समाजसेवकांकडून ही सातत्याने तक्रारी येत असल्याने ही कारवाई करण्यात आली. या पार्श्वभूमीवर वाय जंक्शन ते गुलाब पार्क मार्केट या परिसरात अतिक्रमण हटविण्याची कारवाई करण्यात आली. मात्र ही कारवाई केवळ तात्पुरती ठरल्याचे चित्र समोर आले आहे. अधिकारी व पोलीस घटनास्थळावरून निघताच काही वेळातच हटवलेले हॉकर्स पुन्हा पूर्ववत जागी येऊन बसल्याचे दिसून आले. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून, ही कारवाई केवळ ‘दिखाऊ’ असल्याचा आरोप केला जात आहे. सध्या मुंब्र्यातच नव्हे तर ठाण्यातही ही चर्चा रंगली आहे की, या कारवाईत ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि अंमलबजावणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचीही मेळमिलापाची भूमिका आहे का? कारवाई होत असूनही कायमस्वरूपी उपाययोजना का केल्या जात नाहीत, असा सवाल नागरिक विचारत आहेत. मुंब्र्यातील वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनत असताना प्रशासन केवळ कागदी व तात्पुरत्या कारवायांपुरतेच मर्यादित राहणार की ठोस व कायमस्वरूपी निर्णय घेणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तर आज आपण इथे कारवाई करत आहात आहे का इथे गुलाब पार्क आपण सगळ्याकडे कारवाई सुरू केलेली आहे. काय कारण आहे, काय उद्देशाने आपण ही कारवाई सुरू केलेली आहे?
नाही, आमच्याकडे जे लेटर वगैरे इश्यू झालेले आहेत, आमच्याकडे जे आंदोलनाचे वगैरे तीव्र आंदोलनाचे असे लेटर झालेले आहेत, त्यांच्यानंतर आमचे जे इथलचे प्रतिष्ठित आहेत MLA साहेब, त्यांच्यामार्फत पण आम्हाला असं निवेदन आलेलं आहे की लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, लोकांना सोयीसुविधा भेटल्या पाहिजे. आणि मेन गोष्ट म्हणजे मुंब्रातले जे लोक आहेत तर त्यांना ट्रॅफिकचा वर्षानुवर्षे प्रॉब्लेम होतोय. तर हा प्रॉब्लेम जेव्हा मी पण जात होतो तेव्हा 2 घंटे माझी गाडी रस्त्यामध्ये ब्लॉक झाली होती. तर मला असं वाटलं की मी काहीतरी मुंब्रांच्या लोकांसाठी करू शकतो. तर ट्रॅफिक हा मेन विषय आहे, कंजेशन होतं आहे, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होतोय, ॲम्ब्युलन्स वगैरे मी बघितलं 1-2 घंटे इथे पेंडिंग राहिलेले आहेत. तर लोकांना जेवढं काही मी सहकार्य करू शकेल ॲज अ सहाय्यक आयुक्त म्हणून ते मी करायला तयार आहे.
तर ही कारवाई आजच राहणार का पुढे पण आता कंटिन्यू राहणार आहे?
राहणार कारवाई
आणि आज कारवाई जी झालेली आहे कुठून कुठपर्यंत केलेली आहे आपण?
की आम्ही वाय जंक्शनपासून गुलाब मार्केटपर्यंत गेले.
ओके सर, मी पाहिलेलं आहे का आपण ट्रॅफिकसाठी जे आहे इथे जे समस्या होत आहे यासाठी आपण किती वेळा उतरलेले आहात आणि आपण कारवाई केलेली आहे?
दिवसेंदिवस मुंब्र्यामध्ये ट्रॅफिकचं कंजक्शन वाढत आहे आणि याचं जे कारण आहे की हे जे अनधिकृत फेरीवाले जे आहेत ते त्यांना त्याचं तो उल्लंघन करतायत. जिथं पिवळे पट्टे मारून दिलेले आहेत त्या पिवळ्या पट्ट्याच्या बाहेर सुद्धा येऊन ते स्टॉल्स वगैरे लावत आहेत. त्यामुळं ॲम्ब्युलन्स, काही शाळकरी मुलं तसेच सामान्य नागरिक या सर्वांना याचा त्रास होतोय. त्यामुळं आम्ही TMCचे सहाय्यक आयुक्त साहेब आणि आम्ही या दोघांनी आम्ही डिसिजन घेऊन हा पूर्ण जो आज अतिक्रमणची कारवाई केली आहे त्यामध्ये वाय जंक्शनपासून ते गुलाब मार्केटपर्यंत पूर्ण कारवाई केली आहे आणि ही कारवाई नित्य चालू राहणार.
आपल्याला वाटत आहे म्हणजे ट्रॅफिक समस्या खूप आहे मुंब्र्यामध्ये.
ट्रॅफिक समस्या आहे मुंब्र्यामध्ये. काय आहे, जुन्या बिल्डिंग आहेत, त्यांना पार्किंग नाही आहे. मग त्या घरातले लोक गाड्या कुठं लावणार? हां, तर ते आपल्या घराच्या खालीच लावणार. त्यांना दुसरं पार्किंगची सुविधा पण उपलब्ध नाही आहे. तर आपण तो भाग समजून घेतो. परंतु हे जे फेरीवाले आहेत, या फेरीवाल्यांमुळं अजून कंजेशन होतं आणि त्यांच्यावर इथून पुढे सुद्धा कडक कारवाई होणार, हे मी आपल्याला वचन देतो.
Thank you.